हां सर, स्टार्ट करा सर. सर, स्टार्ट करा सर. नाही, तुम्ही.
आणि एम एन टी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना माझा सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी. आज आजच्या तारखेमध्ये अतिशय ज्वलंत आणि सर्वांच्या अगदी विचारा विचाराला अगदी चॅलेंज करणारा विषय एम एन टी न्यूजने आजच्या या एपिसोडमध्ये त्या ठिकाणी माझ्यासाठी दिलेला आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी तो विषय जो आहे तो सध्या चालू असलेला विषय आहे आणि सगळ्यांनी विचार करावा आणि त्या संबंधाने वाच्यता करावी यासाठी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच्या विषयाला अनुसरून मी काही महत्वाचे मुद्दे या ठिकाणी ठेवणार आहे. आजचा विषय जो आहे जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा विषय आजच्या या एपिसोडसाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. नुकतंच अगदी चार महिने चार पाच चार पाच महिन्यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी विषय विधानसभेच्या पटलावरती ठेवला आणि त्या ठिकाणी एक जॉईंट कमिटी स्थापन करून तो विचारासाठी त्यांच्याकडे त्याच्याकडे ठेवला आणि लोकांच्या हरकती, आक्षेप वगैरे अगदी एक एप्रिल पर्यंत एप्रिल महिन्यापर्यंत त्या ठिकाणी मागवण्यात आल्या आणि कदाचित येत्या पावसाळी अधिवेशन अधिवेशनामध्ये सरकारकडे असंही पूर्ण बहुमत आहे आणि तो बहुमताचा फायदा त्यांना घेऊन ते हा अधिनियम कायद्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी कदाचित सरकार त्या ठिकाणी येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये यशस्वी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं या विषयाच्या संदर्भात अगदी सारासार विचार करणं, चर्चा करणे आणि चर्चेला त्या ठिकाणी प्रेरणा देणं, जे इंटेलेक्च्युअल लेवलवरची लोक आहेत, या देशाच्या संबंधानं ज्यांच्या मनामध्ये एक तळमळीची भावना आहे, देशामधली जी एकंदर ढाचा आहे, लोकशाहीचा ढाचा जो आहे, त्याचबरोबर समानता, विविधतेतून एकता, हा जो ढाचा लोकशाहीचा या ठिकाणी देशामध्ये मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून आपण पाहतो, त्याच्यासाठी अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की आपण जे या इंटेलेक्च्युअल लेवलची लोक याच्या संबंधात खुलून अगदी समोर येऊन चर्चा करण्याची त्या ठिकाणी आवश्यक आहे. बेसिकली हा जो अधिनियम आहे तो अधिनियम त्याचं वरकरणी स्वरूप पाहता म्हणजे जो ग्रामीण जंगली भागातला जो नक्षलाइट परिसर आहे त्या ठिकाणी जे ऍक्टिव्हिटीज चालतात नक्षलाइट ऍक्टिव्हिटी, त्यांना रोकथाम करण्यासाठी, तसेच तो नक्षली नक्षली जो भाग आहे त्या नक्षली भागाचे प्रतिबिंब किंवा त्या नक्षली भागाचे कुठेतरी तार शहरी भागात त्या ठिकाणी जोडलेले आहेत, त्यांच्याकडून त्यांना फंडिंग होते, काही सामाजिक संघटनाकडून, काही समाजातल्या त्याच्यातल्या नागरिकांकडून त्यांना फंड फंडिंग त्या ठिकाणी होते, असा एक संशय सरकारला आहे आणि त्या उद्देशाने सरकारने हा अधिनियम त्या ठिकाणी विधानसभेच्या पटलावर आणण्याचा विषय त्या ठिकाणी सरकारच्या वतीने चालू आहे. आता सरकारच्या वतीने त्या ठिकाणी स्पष्टीकरण देत असताना आपण पाहतो की अतिशय महत्वाचा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. सरकारी काम जे आहे, सरकारी योजना ज्या आहे त्या वेगाने त्या ठिकाणी पुढे गेल्या पाहिजेत याच्याबद्दल काही शंका नाही, किंवा जी काही समाज उपयोगी योजना आहेत या ज्या काही देशाच्या प्रगतीसाठी असणाऱ्या प्रोग्राम्स आहेत ते निर्विघ्नपणे किंवा कसल्याही प्रकारचा अडथळा न येता ते पुढे नेले पाहिजेत आणि त्याच्यासाठी कुठला अडथळा येता कामा नये आणि कोणी अडथळा करणार असेल तर त्याला त्या ठिकाणी वेळीच पायबंद घातला पाहिजे. तसेच देशविघातक, समाजविघातक, काही समाजकंटक त्या ठिकाणी देशाच्या विरोधी कार्यवाह्या करत असताना आपल्याच देशामधले नागरिक काही त्या ठिकाणी काम करत असतात, त्यांना कुठंतरी आळा घातला पाहिजे. हा एक सरकार सरकारचा अगदी स्पष्ट उद्देश त्या ठिकाणी या कायद्याच्या माध्यमातून आपल्याला दिसत असतो. परंतु आता या कायद्याचं आपण ज्यावेळेस सविस्तर वाचन करतो किंवा कायद्याच्या सगळ्या जे काही मसुदा आहे त्या मसुदामध्ये ज्यावेळेस आता गुगलमध्ये आहे, प्रत्येक जण तो मसुदा त्या ठिकाणी पाहू शकतो. या मसुद्यामध्ये काही ज्या गोष्टी आहेत त्याच्या संबंधानं चर्चा व्यापक स्वरूपात झाली पाहिजे, याच्यासाठी मी काही त्या ठिकाणी मुद्दे आपल्या समोर ठेवणार आहे आणि त्या संबंधानं सामाजिक प्रत्येक बॉटम लेवल पासून उच्च स्तरापर्यंत याच्या मुद्द्या या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे या उद्देशानं काही मुद्दे या ठिकाणी आजच्या या प्रसंगी मी आपल्या समोर ठेवतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या उद्देशाने सरकारने हा कायदा किंवा हा अधिनियम, अधिसूचना जी लागू समोर आणलेली आहे, तो उद्देश म्हणजे अर्बन नक्षलवाद, जो त्याला सो कॉल्ड जो अर्बन नक्षलवाद आहे, आता किती आहे, काय आहे, याच्या याची संख्यांकी, याचा डेटा सरकारकडे आहे का नाही याच्याबद्दल त्या ठिकाणी शंकाच आहे. पण त्यात तो कसलाही शब्द त्या आपल्या मसुद्यामध्ये अर्बन नक्षलवाद, नक्षलवाद संघटना असा कोणताही शब्द त्या मसुद्यामध्ये दिसून येत नाही. संघटन संघटना हा शब्द मात्र त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. आणि या संघटना म्हणजे नेमक्या कोणत्या संघटना, मग सामाजिक संघटना आहेत, त्या ठिकाणी मानवाधिकार संघटना आहेत, विद्यार्थी संघटना आहेत, अशा या संघटनेचा अंतर्भाव जे देश विघातक काम करत करत असतात त्यांच्यासाठी किंवा त्यांना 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 त्यांचा पायबंद घालण्यासाठी, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हा कायदा त्या ठिकाणी आणण्यात आलेला आहे, असं ते सरकारचं म्हणणं आहे. पण आता हे जे सामाजिक संघटना आहे खरंच या देशविघातक कार्यामध्ये आहेत का नाही हे कोण ठरवणार, तर हे सरकार ठरवणार. बर, आता सरकारकडे काही डेटा असेल कदाचित किंवा काय त्या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन सरकारकडे असेल, त्या उद्देशाने सरकार करीत असेल असं आपण गृहीत धरूया. परंतु जी सामाजिक संघटना आहे जी खऱ्या अर्थानं समाजासाठी काम करते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजासाठी काम करत असताना काही सरकारच्या मुद्द्याला त्या ठिकाणी विरोध केल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय राहत नाही. मग अशा प्रसंगी मात्र जी सरकार ज्या सरकारला वाटलं की आता हे संघटन आपल्या विरोधात काम करत आहे किंवा आपण जे ठरवत आहे त्यांना त्यांना चॅलेंज करण्याचा हा प्रश्न उचलण्याचं हे संघटन काम करत आहे, त्याला ती सरकार त्या संघटनाला किंवा त्या व्यक्तीला, त्या संबंधित व्यक्तीला तो नक्षलिस्ट ठरवणार. बर, आता नक्षली संघटना ठरवली की मग दाद कुणाकडे मागायची, हा अतिशय हा कायद्याच्या संदर्भात सर्वांनी विचार करायचा गोष्ट आहे, अतिशय महत्वाचा मुद्दा. आता दाद कुणाकडे मागायची, तर दाद मागायची ती सरकारनेच स्थापन केलेल्या सल्लागार समितीकडे. म्हणजे आरोपाचा ठपका ठेवणार सरकार आणि त्याच्यावर परत न्यायनिवाडा करणार हे सरकार, म्हणजे एकन एकन एक सरकारने अशा काही ज्या सामाजिक संघटना आहेत खऱ्या अर्थानं लोकशाही मूलाधार मूलाधार मानून या ठिकाणी समाजामध्ये सामाजिक शांतता, सामाजिक समानता प्रस्थापित व्हावी यासाठी काम करत असतात, त्यांना त्या ठिकाणी सरकार अगदी रोखठोक बिनदिक्कतपणे त्या ठिकाणी नक्षली ठरवू शकते, त्यांच्यावर कारवाई करू शकते. आता हा कारवाईचा स्वरूप सुद्धा अतिशय भयंकर आहे.
नुसतं ती संघटन चालवणाऱ्या लोकांवर कारवाई करून थांबणार नाही, जिथं त्यांचं काल कार्य कार्यालय आहे त्यांच्यावर कारवाई होणार, त्यांचे जे बँक अकाउंट्स आहेत त्यांच्यावर कारवाई कारवाई होणार, त्यांचे जे हितचिंतक आहेत, त्यांचे डोनर्स जे आहेत, त्यांचे जे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत स्मॉल लेवलवरती, त्या सगळ्यांवरती सरकार कार्य करा कार्यवाही करायला मोकळी राहणार. एकन एक काय आहे की सरकार सरकारकडे हा एक अतिरिक्त म्हणण्यापेक्षा अतिरेकी अधिकार देण्याचा त्या ठिकाणी कायद्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला तरतूद केलेली दिसते. म्हणजे काय, ऑलरेडी केंद्र सरकारकडे युपीए युएपीए सारखा कायदा, मकोका सारखा कायदा त्या ठिकाणी ऑलरेडी प्रस्थापित असताना हे नवीन कायदा आणण्याचं शासनाचं जे जे प्रयोजन आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारच्या काही कमतरता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणजे एकतर सरकारच्या ज्या काही ते सरकारने जे काही चालवलं आहे मग ते लोकशाहीला धरून असेल किंवा नसेल, आपण आताच पाहतो की बऱ्याचशा अशा समाजविघातक प्रकार प्रवृत्तीला एका प्रकारे डोळे झाक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारकडून होत असताना काल परवा इटावाची बातमी जी आपण त्या काल अगदी लगदीची बातमी असते त्या ठिकाणी अ कशा प्रकारे लोकांवरती अन्याय अत्याचार केले जात असतात आणि त्याचबरोबर त्याच्या संबंधाने बोलत असताना जे शंकराचार्य असतात ते घटनेलाच त्या ठिकाणी चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतात, देशाची जी राज्यघटना आहे त्याला चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या भाषणातून स्पष्ट सांगतात की हे घटनाच त्या ठिकाणी लोकांमध्ये फूट पाडण्याचे काम करत आहे, म्हणजेच एकंदर घटनेलाच चॅलेंज करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. अशा काही प्रवृत्तीकडे मात्र सरकारचं डोळेझाक त्या ठिकाणी होत असतं. परंतु मग अशी अशा विरोधात कोणी जर बोलत असेल तर त्याला सरकार आता नक्षलवादी ठरवण्यास मोकळा. म्हणजे काय की सरकारला आता खुली छूट त्या ठिकाणी असणार आहे. काय असणार आहे किंवा आता त्या कलमामध्ये अतिशय एक मला मुद्दा या ठिकाणी मांडावा असा वाटतो. स्पष्ट शब्दात उल्लेख आहे की एखादा व्यक्ती किंवा एखादं संघटन अशा काही कार्य कार्यवाहीमध्ये जर असेल जे खरंच त्या ठिकाणी समाजविघातक काम करतात त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे याच्याबद्दल कुठलंच दुमत नाही, अगदी झाली पाहिजे. आणि अशी मला माझं तर स्पष्ट मत आहे की नरेंद्र दाभोळ दाभोळकर सारखे, गौरी लंकेश सारखे त्या ठिकाणी जे समाज सुधारक, समाज विचारवंताची हत्या त्या ठिकाणी भर लोकांमध्ये केली जाते आणि त्यांचा त्या ठिकाणी आणखीही बंदोबस्त त्या ठिकाणी होत नाही, तर अशा लोकांवर आणि अशा कार्यवाही करण्यावर लोकांवर तर शंभर टक्के कार्यवाही झाली पाहिजे. परंतु आता या ठिकाणी कलम त्या ठिकाणी मसुद्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तुमचा कल जरी असेल कल असा शब्द आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अगदी शब्द छळ करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता मी एखाद्या माओवादी विचारवंताचे एखाद्या पुस्तक एखाद्या व्यक्तीकडे जर असेल समजा आणि तो जिज्ञासेपोटी जर वाचत असेल समजा किंवा कम्युनिस्ट कम्युनिस्टांचं एखादं पुस्तक जर असेल आणि तो वाचत असेल तर तुम्ही तो पुस्तक वाचताय म्हणजे तुमचा कल तिकडं आहे असं ठर सरकार ठरवणार का? या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी त्या मसुद्यामध्ये त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे एका अर्थाने एकतर समाजात सरकारच्या बाजूने बोला, सरकारच्या जे काही सरकार मग लोकशाहीला धरून असेल किंवा लोकशाहीला विरोध असेल. आता ही गोष्ट मी मुद्दाम त्या ठिकाणी सांगतो, शेतकऱ्यांचा जो कायदा आहे लोकांच्या विरोधात असल्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी जन आंदोलन केलं आणि कायदा वापस घेण्यास सरकारला भाग पाडलं. याची खंत कुठं तर सरकारला त्या ठिकाणी झालेली दिसते. म्हणून का हा कायदा त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने समोर आणलेला आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी या ठिकाणी दिसते की म्हणजे तुम्ही एकतर सरकारच्या हा मे हा मिसळायचे आणि किंवा घरात बसायचे, नाहीतर मग तुम्ही जेलमध्ये जायला तयार व्हायचे, नाहीतर सरकार तुम्हाला नक्षलवादी ठरवणार. आता तुम्ही जे साधी गोष्ट आहे, आपल्या जो कम्युनिटी आहे, वेगवेगळे प्रवाह आहेत, वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे संघटन आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, यांना घटनेनं अधिकार दिलेला आहे की तुम्ही तुमच्या मौलिक अधिकारासाठी तुम्ही कोर्टामध्ये जाऊ जाऊ शकता किंवा तुम्हाला तुमच्या मौलिक अधिकारासाठी घटनेने जे मूलभूत अधिकार तुम्हाला दिलेत त्याच्या संबंधानं तुमचं संरक्षण करण्यासाठी आंदोलन असेल, सभा असेल, संमेलन असेल, हा घेण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे. आता हा अधिकार तुम्ही हिरावून घेणार का? म्हणजे एका अर्थाने मूलभूत लोकांच्या मूलभूत हक्कांचं जे घटनात्मक आहे, संविधानात्मक आहे, त्या घटनात्मक अधिकारांबद्दल तुम्ही जागरूक राहावं का नाही किंवा तुम्ही तुमच्या हक्कासाठी आंदोलन करायचं का नाही, हा आता या ठिकाणी फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण. जर तुम्ही आंदोलन करत असाल, जर तुम्ही मागण्या मानत असाल, जर तुम्ही सरकारच्या एखाद्या चुकीच्या ध्येय धोरणाच्या विरोधात बोलत असाल तर मात्र तुम्ही नक्षली ठरवले जाणार. म्हणजे तुमचा कल त्या दिशेने आहे असं त्या ठिकाणी. म्हणजे आता याच्यानंतर मोर्चे, आंदोलन, तुम्ही म्हणजे सरकारचे जे चुकीची ध्येय धोरण आहे त्याच्या संबंधाने ज्या गोष्टी होत असतात तो अधिकार आता या कायद्याच्या आधारे तुमचा हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी माझं सर्व जे काही इंटेलेक्च्युअल लेवलवरची लोक आहेत त्या सर्वांना माझं या ठिकाणी जाहीर आवाहन आहे की या संबंधानं आपण सखोल अभ्यास करावा आणि या ठिकाणी आपण त्या ठिकाणी स्वतःला एक्सपोज करावं, स्वतःला त्या ठिकाणी समाजासाठी समोर यावं, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी या मत आपले व्यक्त वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपलं आपण मत व्यक्त करावं आणि त्या ठिकाणी या ज्या कायद्याच्या कायद्याच्या अनुषंगाने सरकार जो काही घाट घातलेला आहे त्याच्या त्याला त्याला त्या ठिकाणी पायबंद लागला पाहिजे. याच्यासाठी सगळ्यांनी आजच्या तारखेत प्रयत्न करण्याची काय फार गरज आहे. अन्यथा येणाऱ्या कालावधीमध्ये हा जर हा अशा स्वरूपात जर हा कायदा त्या ठिकाणी मंजूर झाला तर आता तुम्हाला तुमच्या हक्कासाठी जे घटनात्मक अधिकार आहे, जे मूलभूत अधिकार आहेत ते त्या ठिकाणी हिरावून घेतले जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं की वेगवेगळ्या आपल्या घटनेमध्ये जो आपल्याला जो अभिव्यक्तीचा अधिकार दिलेला आहे, आता ह्या अभिव्यक्तीच्या अधिकाराचं त्या ठिकाणी गैरवापर होऊ नये या मताचा तर मी शंभर टक्के आहे, परंतु अभिव्यक्तीच्या माध्यमातून तुम्ही जर समाज उपयोगी त्या कामासाठी तुमच्या अभिव्यक्तीचा उपयोग करत असाल तरी सुद्धा तुमच्या या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. आपण आता दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पत्रकारांची एक प्रकारची मुस्कटदाबी या ठिकाणी केली जाणार आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण काही कार्यक्रमामध्ये वगैरे बघतो की जाणीवपूर्वक मागच्या मुंबईच्या काही प्रकरणामध्ये असं दिसलं की काही गोष्टी जाणीवपूर्वक त्या बिल्ट करण्यात आल्या. आपण आज ते पाहतोय की तो रेग्युलेटिंग जो डेटा रेग्युलेटिंग ऍक्ट आहे किंवा आपण ज्याला आपण सोशल मीडियाचा जे रेग्युलेटिंग ऍक्ट मागे त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून सरकार अगोदरच आपल्यावर एक प्रकारचं सर्वेलन्स त्या ठिकाणी ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. म्हणजे आपली प्रायव्हसी, आपलं हित हितसंबंध या ठिकाणी आपण सर्व सरकारच्या सर्वस्व ताब्यात देऊ का काय, अशा पद्धतीने कार्यक्रम चालू असताना सरकारला म्हणजे काही यंत्रणेला असं सहज शक्य होऊ शकतं की एखादा कारवाई करायचंय समजा त्याच्याबद्दल त्या काही तयार करून नेटच्या माध्यमातून बिल्ट करता येऊ शकतं. ते काही म्हणजे तंत्रज्ञान आता काही लिमिटेड राहिलेलं नाही, अनलिमिटेड तंत्रज्ञान झालेलं आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर कोण कशासाठी, सरकार कोणत्या गोष्टीसाठी करणार आहे याची आपल्याला त्या ठिकाणी आता आपण त्या ठिकाणी कल्पना करणं सुद्धा म्हणजे अतिशय जिकरीची गोष्ट त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून माझं आजच्या या प्रसंगी एम एन टी न्यूजच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे की या संबंधानं आपण ज्या काही याच्यामध्ये ज्या ज्या कम त्रुटी आहेत किंवा या संबंधाने ज्या काही कमजोरी या ठिकाणी आहे किंवा लोकांच्या मूलभूत अधिकारांवर त्या ठिकाणी जे गंडांतर येणार आहे त्या संबंधानं आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण चर्चा घडवून आणली पाहिजे, जेणेकरून सरकारला याच्यामधल्या ज्या काही म्हणजे सरकारला जाणीव झाली पाहिजे की लोक याच्या संबंधात जागरूक आहेत आणि लोकांनी या ठिकाणी हा लढा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, असं या ठिकाणी मी माझं मत या ठिकाणी प्रसंगी.